सेतून हैदराबादला जाणारा ट्रक पलटी सुदैवानं कोणतीही जीवितहानी नाही दिग्रसेतून शेतकऱ्यांचा मोसंबी घेऊन जाणारा ट्रक हदगाव ते भोकर मार्ग हैदराबाद जात असताना हदगाव येथून जवळच असलेल्या हडसणी गावा असलेल्या वळण रस्त्यावर ट्रक पलटी झाला ट्रकच्या समोर अचानक रानडुकरांचा कळप आला आणि चालक रानडुकरांना वाचवण्याचा प्रयत्न करत असतानाच गाडीवरील ताबा सुटला आणि ट्रक रस्त्याच्या बाजूला पलटी झाला गाडीचा अपघात झाला माझ्या माझी गाडी आहे गाडी पलि रानडुकरांचा कळप गाडी समोर आला तिच्या त्याला वाचा गाडीचं नियंत्रण सुटलं आणि त्यामुळे गाडी माझी पलटी झाली त्याची नुकसान भरपाई कोण देणार आता विमा एजन्सीवाले आतापर्यंत तिथे आले नाही चाचणी करायसाठी आणि त्या टर्निंग मध्ये जे रिफ्लेक्टर नाहीत ब्रेकर नाहीत त्यामुळे गाडीचा संतुलन बिघडत त्याची थोडी सार्वजनिक लच, घ्या पाहिजे ही माझी गाडी आहे मी गाडीचा मालक आहोत दिग्रसून हैदराबाद जात होती हातगाव उमरखेड हातगाव ते उमरखेड वाया मार्ग नोकर मार्ग हैदराबाद जात होतो टर्निंग वर माझी गाडी पलटी खाली तोडा वाळला आणि या टर्निंग वर हाडसंडी टर्निंग वर काही ब्रेक नाही गतिरोधक वगैरे काही नाही त्यामुळे आमच्या गाडीचा खूप फार नुकसान झाला पाच सहा लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे त्याची जिम्मेदारी आता कोण घ्यावं आता हो, आम्ही कसं करावं हो। लोकनायक न्यूज